नमस्कार. आजच्या कार्यक्रमात आपल्याला एक जबरदस्त कथा पाहायला मिळणार आहे, जिथे सून, सासू आणि घरातील इतर सदस्यांची वादळं एकमेकांमध्ये गुंफलेली आहेत. तयार व्हा, कारण ह्या कथेतील प्रत्येक ट्विस्ट आणि वळण तुम्हाला अंतापर्यंत टाचणीचं आकर्षण देईल. सुरुवात. दृश्य एक. पूर्णा आजी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांना बोलते. पूर्णा आजी आपल्या आल्या नव्या सुनेला तन्वी सांगते की गुढीची पूजा करा. आमच्या नवे सुनेने गुढीची पूजा करून घ्या. आमच्या खऱ्या सुनेचा हात लागू दे गुढीला. तर तन्वी आणि अश्विन खुश होतात, पण अश्विन तन्वीच्या बकरा होण्यावर हसतो. दृश्य दोन. पूर्णा आजीच्या बोलण्यावर अर्जुनचा रिएक्शन. अर्जुन चिडून असं म्हणतो, तुम्ही म्हणता ना आमचं आताच लग्न झालंय, तर नवीन जोडपं आहे आम्ही. सर्वांना धक्का बसतो. त्या परिस्थितीला एका वेगळ्या प्रकारे पाहता येते. दृश्य तीन. आश्वासन देणारी सायली. सायली अर्जुनला समजावते, पूजा कोणतीही व्यक्ती करू शकते, ती पूजाच असते. अर्जुनला शांततेने समजवून सांगते आणि तो हसतो. त्याच्यावर ताण कमी होतो. दृश्य चार. कल्पना काकीने पुढे काय केलं? कल्पना काकी तन्वी आणि अश्विनला गुढी उभारायला सांगतात. गुढी उभारताना तन्वी चुकते आणि डोक्यात पडते. दृश्य पाच. सायलीच्या तात्काळ हस्तक्षेप. सायलीच्या सुपरफास्ट रिॲक्शनमुळे ती गुढी लवकर पकडते आणि क्रिकेटपटूंनाही मागे टाकते. अश्विन चिंता करत आहे आणि तन्वी चक्कर येण्यासारखी वाटते. दृश्य सहा. Typical drama. सायलीचा गडबड झेलताना तन्वी आश्चर्यचकित होते आणि अश्विन त्यावर चांगली काळजी घेतो. सायली आणि अर्जुन हे पूर्ण प्रसंग सामर्थ्याने सांभाळत असतात. दृश्य सात. गुढी आणि काठीची महत्त्वपूर्ण भूमिका. सायलीच्या हातात गुढी, अर्जुनच्या हातात काठी आणि ते दोघं या प्रसंगात आपली भूमिका निभावत असतात. पूर्णा आजी कहती आहे, तुमचं आता पूजा करायला हवं. दृश्य आठ. ट्विस्ट. माहिपत आणि नागराजच्या समोर. माहिपत आणि नागराज केसच्या बाबतीत बोलत आहेत. दामिनी देशमुखच्या भेटीचा अडचण, अपॉइंटमेंट मिळाले नाही. दृश्य नऊ. कल्पना काकीचा विरोध. सायलीच्या विरुद्ध कल्पना काकीचा डोंबलाचा इग्नरन्स सुरू आहे. दृश्य दहा. रविराज आणि प्रतिमाच्या प्रेमाची गोडकथा. रविराज आणि प्रतिमा आपला प्रेम व्यक्त करत आहेत आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्यांचा प्रेमाची शुद्धता मांडली जाते. दृश्य अकरा. सायली जेवण बनवत असताना किचनमध्ये. सायली जेवण तयार करत असताना तन्वी एक ग्लास फोडते. ते काचाचे तुकडे दरवाजाच्या कडे ठेवले जातात. तन्वी सायलीला त्रास देण्याचा एक आणि किचनमधला धाडसी प्रसंग. दृश्य बारा. गड्डीची सगळी गडबड. तन्वीने जे गरिबांसाठी चादर आणले होते ते लपवून गोडाऊन मध्ये ठेवले आणि काचेचे तुकडे कधी गरिबांपर्यंत पोहोचतील याची चिंता. दृश्य तेरा. पुन्हा कडवा ट्विस्ट. जेवणात गडबड करून ठेवली आहे. गरिबांना सायलीवर आरोप करायला मिळाले. त्यात मोठा शंका घेण्याचा प्रसंग येतो. दृश्य चौदा. सोशल मीडिया आणि शेवटीचा कॉल टू ॲक्शन. तुमच्या मतांची आवश्यकता आहे. तन्वी जिंकेल का सायली, हेच अंतिम सवाल असतो. कमेंट करून तुमचं मत कळवा आणि सबस्क्राईब करा हे अपील दिलं जातं.
तर मैत्रिणींनो, या कथेतील सगळ्या गोंधळाच्या आणि ट्विस्टच्या नंतर तुमचं काय मत आहे? तन्वी जिंकेल का सायली? तुमचं विचार आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशा अजून मनोरंजक कहाण्यांसाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.